आज मी बनवणार आहे सगळ्यांच्या आवडीची काजू करी. आता काजू करी बनवण्यासाठी मी घेतली आहे एक कढाई आणि कढाईमध्ये घालून घेतलं आहे पाणी. ते चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता मी कांदा घेतला आहे मीडियम साईजचे दोन आणि त्याचे कट करून घेतलेले आहेत मोठमोठे आणि ते आपल्याला या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. मीडियम साईजचे दोन कांदे आहे हे आणि त्यामध्येच आपल्याला काजू करी करी बनवायची आहे, तर अर्थातच लागणार आहे काजू आणि हे काजूही त्यामध्ये घालून घेतले आहे आणि चांगलं पाच एक मिनिट, पाच किंवा सहा मिनिट उकळून घ्यायचं आहे, चांगलं कांदा मऊ होईपर्यंत. हे बघा, छान उकळी आली त्याला. थोडंसं चेक करून बघायचं हवं तर. छान असा झाला आहे तो कांदा मऊ, तो मऊ झाला आहे. आता तो आता काढून घेणार आहे. त्याची आपल्याला प्युरी बनवायची आहे, एकदम चिकन पेस्ट. काजू करी बनवायला सोपी असते, पण कधी आपण असं वाटतं भाजी हॉटेलचीच खाल्लेली बरी, कारण ती घरी जमते की नाही, पण करून बघितलं तर खूप छान आहे आणि कुणालाही पटकन येईल इतकी सोपी आहे. आता पुन्हा पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे आहे. थोडं जास्तीच तेल टाकलेलं आहे. इथे मी हे एक शंभर ग्रॅम काजू घेतले आहे. सहा ते सात जणांच्या प्लेट्स होतील म्हणजे जेवणासाठी एवढे काजू आहेत. एवढी आपण भाजी बनवणार आहोत. काजू छान असे भाजून घेतल्यासारखे परतून घ्यायचे, त्यामध्ये फ्राय करून घेतले की मग ते आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. हे बघा, असे गोल्डन कलर झाले की लगेच ते काढून घ्यायचे. जास्त काही सामान सुद्धा लागत नाही, कमी साहित्य जे घरामध्ये अवेलेबल आहे त्यामध्ये आपली काजू करी तयार होते. आता इथे त्याच तेलामध्ये मी खडे मसाले घालून घेणार आहेत. तमालपत्र, तीन लवंग आणि तीन मिरे घेतलेत. छान परतून घ्यायचे आणि आता कांदे आणि टोमॅटो मी दुसरीकडे बाजूला बारीक कट करून घेतला आहे आणि इथे आता मी फोडणीला फोडणीची तयारी करते. त्यातच घातलं आहे जिरे आणि बारीक आपण कुटून घेतलं आहे आलं आणि लसूण. त्याची काही पेस्ट वगैरे केली नाही आहे, फक्त कुटून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये आणि बारीक कांदा कापून घेतला आहे.
छान परतून घ्यायचं मऊ होईपर्यंत. आणि त्यातच बारीक के कट केलेला टोमॅटो आहे, एकच टोमॅटो घेतला आहे मीडियम साईजचा, तोही मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हवं तर झाकणसुद्धा ठेवू शकतो आपण. छान असं चमच्याने दाबून घ्यायचं आहे आणि त्यात घालायचं आहे लाल तिखट, थोडासा काळा मसाला, जेवढं काही आपल्याकडे अवेलेबल असतील ते मसाले टाकले तरीसुद्धा चालेल. आता इथे थोडासा पनीर मसाला होता, पनीर भाजीचा, तोही मी यामध्ये टाकला आहे आणि हळद टाकून छान परतून घ्यायचं आहे. छान असं चमच्यानेच दाबून घ्यायचं आहे. छान चमच्याने दाबून दाबून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा. आणि त्यामध्ये घालायचे आहे आपण जी पेस्ट केली आहे, कांदा आणि काजू आपले दळून करून घेतले आहेत पेस्ट करून, ते त्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणीही घातलं आहे. हॉटेलवरती जशी असते ना तशीच सेम घरीसुद्धा होते. आता ही पण चवीला तशीच झाली आहे. आणि त्यामध्ये घालायचं आहे पाणी, थोडंसं गरम करूनच घेतलेलं पाणी घालायचं, त्याने चव आपली जशीच्या तशी असते. त्यामध्ये मीठ घालून घेते चवीपुरतं. छान उकळून घेतली आणि थोडी दाटसरच ठेवायची, जास्त काही पातळ करायची नाही, कारण काजू करी ही जास्त पातळ नसतेच. त्यामध्ये आपण काजू जे तळून घेतलेले आहेत ते त्यामध्ये घालायचे आहेत. मी काही काजूंचे दोन दोन भाग केले आहे, काही काजू सगटच ठेवले आहे. छान उकळी आणून घेतली आहे. हे बघा, आपल्या भाजीला तरीसुद्धा छान आली आहे काजू करीला. आणि आवडीनुसार आपण कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. हे बघा, खूप छान टेक्स्चर आलं आहे. आपली काजू करी इथे तयार आहे. हे बघा, इथे मी डिशमध्ये काढून दाखवतेय. आणि हे नानसोबत किंवा रोटीसोबत खायला खूप छान लागते, पण आता आम्ही चपातीसोबतच खाणार आहोत. आता मी ताट पण बनवून घेत आहे. आणि चला जेवायला. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.